बुलढाणा जिल्ह्यामधल्या मोताळा तालुक्यामधल्या पिंपळगाव देवी आणि लिहा मंडळ विभागामध्ये काल रात्री आणि आज सकाळी जोरदार पाऊस झालाय. हजारो हेक्टरवरील मका पीक वाहून गेलंय, तर अनेक भागामधला विद्युत पुरवठाही अजूनही खंडित आहे. स्थानिक आमदार संजय गायकवाडांनी परिसराचा दौरा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची 1 लाखाची रोख रक्कम दिलेली आहे. एका शेतकऱ्यानं झाडावर चढून आपला जीव वाचवलाय, तर शेतीच्या नुकसानीचे तत्काळ पंचनाम्याचे आदेशही देण्यात आलेत. आपण स्वतः पाहणी करून लवकरात लवकर मदतीसाठी प्रस्ताव पाठवू असं तहसीलदारांनी सांगितलंय.
तहसीलदार, आमचे कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक या सगळ्यांना पंचनाम्याच्या सूचना दिल्यात. जिल्हाधिकाऱ्यांना सकाळी फोनवरून मी माहिती दिली आणि त्यांनी सुद्धा अधिकाऱ्यांना सांगितलं की जेवढं काही नुकसान भरपाई असेल ताबडतोबीनं सगळ्या लोकांना मदत कशी मिळेल अशी कारवाई आपण या ठिकाणी करावी.
यातून शेतकऱ्यांना कसा दिलासा मिळेल? सरकार काही मदत करणार आहे, ती तात्काळ जी मदत असते ती शेतकऱ्यांना दिलासा कसा मिळेल?
जी शासनाची NDRF SDRFच्या निकषाप्रमाणे शासन मदत करते, त्यांच्या पंचनामा करता शासनाकडे मागणी जाते, त्या पद्धतीनं आम्ही सगळी तयारी करत आहोत.
रात्री म्हटलं म्हणजे एकदम पाऊस खराब वाटतं. 70-80 क्विंटल मका होती.
अचानक अचानक पाऊस कसा आला? म्हणजे त्यावेळेस किती वाजले होते?
ते 3:15 वाजता पाऊस चालू झाला.
तुम्ही शेतात होते?
4:30 4:45 एकदा अतिवृष्टी पाऊस पडला. पूर्ण शेतामधून पाणी चाललं. मी एकटा होतो तरी मग मी झाडावर चढलो, ढोरं खाली बांधले, ढोरं बी राहतात तरी.
काही गावामध्ये जोरदार पाऊस पडल्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे तसेच काही घरांमध्ये पाणी गेल्याचे दिसून आले आहे. आम्ही तशी पाहणी देखील केलेली आहोत. त्या अनुषंगाने ग्रामस्तरीय समितीतील तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांना तातडीने पंचनामे करण्याचे आणि अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. साधारण एक 2 दिवसामध्ये याच्या याद्या करून शासनाला सादर करण्याचे आणि लवकरात लवकर शेतकरी आणि बाधितांना मदत देण्याचे आमचं नियोजन आहे.